सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की मराठा समाजासाठी शासनाने अनेक योजना सुरू केल्या. त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न म्हणून एसईबीसी आरक्षण त्यांना सेपरेट, पुन्हा केंद्र सरकारने EWS आरक्षण त्यांना दिलं. त्यात आता नवीन जे काही मराठा कुणबी जे दाखले होते ते 54 लाख नोंदी त्यांना दिल्यामुळे ओबीसी मध्ये त्यांची बहुतांश प्रमाणात त्या ठिकाणी एंट्री झालेली आहे. एवढं सगळं देऊन सुद्धा ओबीसी मधून सरसकट आरक्षण पाहिजे हा अट्टहास जरांगे का करतायत आणि कुणाच्या सांगण्यावरून करतायत, काय सांगता?
मुळात एका जातीला अनेक आरक्षण घेता येत नाही, एका जातीला एकच आरक्षण घेता येत. दुसरी गोष्ट, जरांगे पाटलांनी EWS ज्यांना घ्यायला लावलं त्यांना SEBC मिळत नाही, ज्यांनी SEBC घेतलं त्यांना ओबीसी मध्ये एंटर करता येत नाही आणि यामध्ये मराठा तरुणांचं मोठं नुकसान झालं. आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा पट्ट्या बोळ करणारा जर कोण माणूस असेल तो मनोज जरांगे. मनोज जरांगेला आरक्षणातलं काही कळत नाही आणि मराठा बांधव झुंडीच्या झुंडीनं वाळूवाले, रेतीवाले, माफिया, मटकावाले, गुटखावाले हे सगळे जरांगेच्या भोवतीनं आंदोलन फिरवतात आणि एक भावनिक वातावरण तयार करून ओबीसीच्या विरोधामध्ये या महाराष्ट्राचं वातावरण त्यांनी बनवलं.
त्यांनी पाठीमागे घोषणा केली होती की आम्हाला जर या सरकारने नाही सरसकट ओबीसी मधून आरक्षण दिलं तर आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ. परत ते असं म्हणतायत की आम्ही कोणाला पाडायचं ही भूमिका घेऊ. लोकसभेलाही त्यांनी खूप प्रयोग केला. या सगळ्यामध्ये राजकीय वास तुम्हाला येतोय का किंवा याचा बोलवता धनी कोण असेल काय?
राजकीय वास कशाला? त्यांनी महाविकास आघाडीची भूमिका घेतली ना. शरद पवारांच्या वेळोवेळी इशाऱ्यावर हा माणूस चालतो. रोहित पवारांची वॉर रूम त्याचं आंदोलन चालवते. सोशल मीडियामध्ये व्ह्युअर्स आणि बुस्टिंग जो प्रकार आहे, कोण पैसे पुरवतं? रोहित पवारची टीम पुरवते ना. त्यामुळं ओबीसीनी भयभीत व्हायचं कारण नाही. ओबीसीच्या मनामध्ये कुठेही न्यूनगंडाची भाषा निर्माण करायची नाही. हे सगळं ठरवून आहे, प्लॅन्ड आहे. त्यामुळं जरांगे हा गरजवंतांचा, शोषितांचा लढा नाही लढत. जरांगे हा शरद पवार, राजेश टोपे, एकनाथ शिंदे यांचं त्याग आहे. याच्या पलीकडे आम्ही ह्या आंदोलनाकडे जास्त सिरियसली बघत नाही.
त्यांनी काल परवा रात्री बोलताना त्या ठिकाणी शासन व्यवस्थेला शिव्या दिल्या, आजी माजी निवृत्त अधिकाऱ्यांना शिव्या दिल्या. एवढंच नाही तर त्यांनी माता भगिनीसमोर पोलीस प्रशासनाला भयंकर अशा आलिश भाषेत शिव्या दिल्या. हा सुसंस्कृतपणा महाराष्ट्राला मान्य आहे का? तुम्ही काय सल्ला द्याल या महाराष्ट्राला?
महाराष्ट्रामध्ये कधी काळी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र होता. अनेक आंदोलनं उभी करणारे फुले शाहू आंबेडकर, अहिल्या रांगणेकर, NB Patil, कितीतरी महान माणसं या महाराष्ट्रात होऊन गेली. पण या महाराष्ट्रामध्ये जरांगे नावाचा एक माणूस पुढे आला आणि त्या माणसानं महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक ठिकाणी शिवरायांच्या पुतळ्यासमोर बसून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणारा हा एक नवीन याला काय म्हणावं? हा मनोरुग्ण आहे, मनोरुग्ण. सहा आंदोलनात सहा भूमिका घेणारा आणि बावळटासारखं, बावचाळल्यासारखं बोलणं, याच्यापेक्षा दुसरे कुठलंही त्यांच्याकडे कुठलंही ना धोरण आहे ना नीती आहे.
सर, राज्य मागासवर्गीय आयोगावर तुम्ही काम केलेलं आहे. जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले तेव्हा त्यांनी दोन्ही जी काही मागासवर्गीय आयोगाची टीम होती ती बरखास्त केली. न्यायमूर्ती शिंदे समितीची समिती नेमली. त्याच्यामधून मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, मागास कसा आहे ते सिद्ध करण्यासाठी तमाम महाराष्ट्रातल्या शिक्षकांना कामाला लावून त्यांनी त्या समितीच्या माध्यमातून अहवाल मागवला. हे खोटे कुणबी दाखले दिले गेले असं तुम्ही म्हणताय, याच्यावरून म्हणजे ही घुसखोरी ओबीसी मध्ये करण्यापाठीमागचा काय हेतू असू शकतो? त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं राजकीय आरक्षण संपवायचं आहे का ओबीसी? काय सांगता?
संपलेलं आहे, संपवायचं नाही, संपलेलं आहे. आता ते कोर्टात चॅलेंज आहे. 2-3 वर्षापासून हिअरिंग होत नाही आणि निवडणुका होत नाही, म्हणजे पंचायत राजमध्ये सुद्धा त्यांना ओबीसी चालत नाही आणि शिक्षण नोकऱ्या तर राहिल्याच नाही. आता प्रश्न उरतो असा की ओबीसीनी जगायचं की नाही जगायचं, त्यांना जोहार घालत बसायचं, त्यांच्या कारखान्याने धुराडं पेटलं की आमच्या लोकांनी ऊस तोडायला जायचं. खरं तर हा महाराष्ट्र प्रचंड अन्याय सहन करतोय. आम्ही तर आता ओबीसी भटक्या विमुक्त जातीच्या आरक्षणासाठी प्राणाची बाजी लावून बसलोय. ओबीसी बांधवांनी ठरवायचं, ओबीसी जर जागाच होणार नसेल, हा अजगर ओबीसीचा एकत्र येऊन जर हा डिफेन्स करायला पुढे येणार नसेल तर जरांगे नावाच्या खोळप्याच्या सांगण्यावरनं एकनाथ शिंदे नावाचा कलंकित मुख्यमंत्री, जातीवादी मुख्यमंत्री काहीतरी हैदराबाद गॅजेटवरून लागू करू शकतो, म्हणून तर आम्ही उपोषणाला बसलो.
शेवटचा प्रश्न, आता काही दिवसावर आचारसंहिता लागेल, निवडणुका लागतील, ओबीसीची प्रखर भूमिका या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने तुम्ही स्ट्रॅटजी अवलंबणार आहात?
आम्ही या निवडणुकीमध्ये पाडायचं कुणाला हे ठरवलं. ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या बाजूने एकदाही भूमिका घेतली नाही त्या माणसाला तर आम्ही अजिबात मतदान देणार नाही, अजिबात म्हणजे अजिबात. त्यामुळं आम्ही पाडायचं निश्चित ठरवलंय. निवडून कुणाला द्यायचं येऊ घातलेल्या काही दिवसात सर्वांचा सल्ला घेऊन आम्ही निश्चित पुढची पॉलिसी ठरवू.
हे होते प्राध्यापक लक्ष्मण. त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये एवढा जातीवाद यापूर्वी या सुसंस्कृत महाराष्ट्राने कधीही पाहिला नव्हता. एका व्यक्तीच्या आडमुठेपणाच्या भूमिकेमुळे महाराष्ट्रातलं जातीय सलोखा पूर्णपणे बिघडलेला आहे आणि यामुळे कुठेतरी ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीचं राजकीय आरक्षण पूर्णपणे संपून टाकायचं असा घाट जरांगेच्या उपोषणामुळे हे सरकार करू पाहताय की काय, असाही प्रश्न या निमित्ताने होतो. प्राध्यापक दादासाहेब खेड.
हा, हे होते प्राध्यापक नवनाथ वाघमारे आणि ओबीसीचे सर्वासर्वे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांनी जी भूमिका आज या ठिकाणून मांडली, वडीगोद्री या ठिकाणून, ती आपण सर्व महाराष्ट्र पाहतोय उघड्या डोळ्याने. मुख्यमंत्र्याविषयी असेल किंवा समाजाविषयी असेल, त्यांनी ज्या ज्ञानाच्या गोष्टी आपल्या मार्फत, मीडिया मार्फत देण्याचा प्रयत्न केलेला आहे, छोटासा प्रयत्न तो आपण पाहू शकता. INDIAN NEWS 24 साठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजे, वडीगोद्री.